जेव्हा एखादी स्त्री प्रेग्नन्सी प्लॅन करते आणि ते सक्सेसफुल होत नाही, अशा वेळेला ते अनेक डॉक्टरांकडे जातात, अनेक टेस्टही करतात आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की एग्स म्हणजे स्त्रीबीज जे असतं त्याची साईज वाढत नाही. प्रेग्नन्सी राहण्यासाठी जे एग्स म्हणजे स्त्रीबीजाची जेवढी साईज पाहिजे तेवढी होत नाही आहे. आणि हे होण्याचे बरेच कारणे असू शकतात, जसे की hormonal imbalance, P C O D, त्याचबरोबर एग्सची जी क्वालिटी आहे त्याच्यामध्येही प्रॉब्लेम्स असू शकतो. असेच रिसेंटली प्रेरणा गायकवाड नावाची पेशंट क्लिनिकमध्ये आली होती. पेशंटचं एज आहे ट्वेंटी सिक्स आणि लग्नाला झाले चार वर्ष. पहिले दोन वर्ष त्यांनी नॅचरली प्रेग्नन्सीसाठी ट्राय केलं, पण प्रेग्नन्सी राहिलंही नाही. त्यानंतर त्यांनी अनेक टेस्टही केला, त्याचबरोबर वेगवेगळ्या डॉक्टरांचाही सल्ला घेतला. त्यावेळेला त्यांना I V F किंवा I you आयचा सल्ला देण्यात आला आणि त्या पेशंटला काही मेडिसिनही स्टार्ट करण्यात आली. मेडिकेशन किंवा I V F किंवा I you I हे परमनंट सोल्युशन नाही.
No.
तर या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की ज्यांचे स्त्रीबीज व्यवस्थित तयार होत नाहीत किंवा स्त्रीबीजाची साईज वाढत नाही आहे, अशा पेशंटने काय करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. तर प्रेरणा गायकवाड या एका कंपनीमध्ये जॉब करायच्या, त्याचबरोबर त्यांचे हजबंडही कंपनीमध्ये जॉब करतात. लग्नानंतर साधारण दोन वर्ष त्यांना प्रेग्नन्सी राहत नाही आहे म्हणून त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये जाऊन चेकअप वगैरे केलं, तर त्यांना हे लक्षात आलं की त्यांच्या स्त्रीबीजाची साईज वाढत नाही आहे. त्यानंतर त्यांनी काही मेडिसिन्स घेतले. असेच ट्रीटमेंट एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी घेत जवळजवळ चार पाच वर्ष झाले. आता त्यांची केस हिस्ट्री घेताना एक लक्षात आलं की त्यांचं जीवन म्हणजे त्यांचं डेली जे लाईफ आहे ते खूप धावपळीचं आणि खूप स्ट्रेसफुल आहे. त्यांचा आहार बिलकुल हेल्दी नाही, त्याचबरोबर त्यांचा शारीरिक व्यायामही नाही, जेवणाची आणि झोपण्याचीही वेळ फिक्स नाही आणि या धावपळीच्या जीवनामध्ये कधीकधी त्यांना दिवस दिवसभर जेवणही मिळत नाही, तर कधीकधी रात्र रात्र जागूनही काम करावे लागते. आणि अशा कंडिशनमध्ये बऱ्याच वर्ष ट्रीटमेंट घेतल्यानंतर डॉक्टर सांगतात की तुम्ही आता I V F किंवा I you I करून घ्या. आणि I V F किंवा I you I जर करायचं असेल तर पेशंटला वेळ द्यावा लागतो. पेशंटला फिजिकली, मेंटली, त्याचबरोबर फायनान्शियलीही खूप सफर करावे लागतं आणि बऱ्याच वेळा पेशंट हताश होऊन सर्वच ट्रीटमेंट सोडून देतात. तर या व्हिडिओमध्ये अशा तुम्हाला पाच टिप्स सांगण्यात येणार आहेत ज्यामुळे तुमची जर ओव्हरी व्यवस्थित काम करत नसेल, बीज तयार होत नसेल, त्याचबरोबर ओव्हरी लिथार्जिक म्हणजे सुस्त झालेली असेल, बीज तयार होऊन ते जर रप्चर होत नसेल किंवा पेशंटला पी सी ओ डी असेल किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असेल, अशा सर्व कंडिशनमध्ये या पाच टिप्स तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे या पाच टिप्स मन लावून ऐका आणि त्या फॉलो करा. साधारण एक तीन ते चार महिने या सर्व टिप्स फॉलो करा. यामध्ये तुम्हीही ऑब्झर्व कराल की एक महिन्याच्या सायकलमध्ये, साधारण तीस दिवसांच्या सायकलमध्येच तुम्हाला हे लक्षात येईल की तुम्हाला या गोष्टींचा खूप फायदा होत आहे. तुम्हाला तुमच्या फक्त डाएट आणि लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करायचे आहेत, जे आपण त्या पेशंटला सजेस्ट केले आणि त्याचा त्यांना खूप फायदा झाला. तर कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे सर्वात आधी आपण पाहूयात. तर प्रोसेस फूड खायचे नाहीत. तर प्रोसेस फूड म्हणजे तरी काय? तर प्रोसेस फूड म्हणजे ज्यामध्ये अन्नप्रक्रिया केलेली आहे ते अन्न खायचे नाहीत, किंवा जे फूड आयटम्स म्हणजे जे अन्नपदार्थ आपल्याला रेडीमेड भेटतात ते अन्नपदार्थ खायचे नाहीत. बऱ्याच वेळा तुम्ही हेही ऐकलेलं असेल की व्हाईट शुगर म्हणजे साखर खाऊ नका, साखर खाऊ नका, कारण व्हाईट शुगर किंवा जे पांढरे अन्नपदार्थ असतात ते शरीरासाठी पॉयझनस असतात. पण फक्त व्हाईट जे पदार्थ असतात ते खाल्ल्यामुळेच आपले कार्बोहायड्रेट वाढतात का? तर असं नाही. तर कार्बोहायड्रेट्स वाढवणारे अजूनही काही अन्नपदार्थ आहेत, जसे की तुम्ही जर मैदा खाताय तर त्यातूनही तुमचे कार्बोहायड्रेट वाढते. आणि मैद्याचे पदार्थ तुम्ही घरात न बनवता बाहेरून आणून खाताय, जसे की तुम्ही कचोरी खाताय, पाव खाताय, स्नॅक्स खाताय, बाहेरून आणलेले अन्नपदार्थ खाताय, तर या अन्नपदार्थांमधूनही तुमचे भरपूर प्रमाणात कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट्स वाढतात. त्याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्स जरी आणले बाजारातून तेही तुम्ही प्रोसेस केलेले आणतात, पण तुम्हाला हे माहीत नसतं की हे जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यांना प्रोसेस करतात, म्हणजेच त्यांना तेलामध्ये तळून घेतात आणि ते तेलही खूप वेळा रियूज केलेलं असतं आणि त्याच ड्रायफ्रूट्सला नंतर मसाले लावले जातात. त्यामुळे हे बाहेरून आणलेले प्रोसेस केलेले ड्रायफ्रूट्स आणू नका. तुम्ही तुमच्या घरी सिम्पल ड्रायफ्रूट्स आणा आणि त्यांना तुम्हाला जर रोस्ट करून खायचे असतील तर एक दोन तासभर पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घाला आणि त्यानंतर त्यांना ड्राय रोस्ट करा. यामध्ये सांगायचं एवढंच आहे की प्रोसेस फूड खाऊ नका. तुम्ही नॅचरल फूड जे असतात जेवढे खाताल तेवढे तुमच्या शरीरासाठी चांगले राहील. कारण तुम्ही कितीही हेल्दी अन्नपदार्थ आणून खाल्ले आणि ते जर प्रोसेस केलेले असतील तर तुम्हाला त्याचे दुष्परिणामच होणार. कारण म्हणतात ना, फूड is the medicine, म्हणजेच तुम्ही जे अन्नपदार्थ खाताय त्याच अन्नपदार्थांमध्ये तुमचे औषधे लपलेले असतात. तुमचं लाईफस्टाईल सुधारेल आणि औषधांपासून तुम्ही दूर राहाल. त्याचबरोबर तुम्ही हेल्दी आणि हॅप्पी लाईफही जगणार. आणि कन्सीव्ह करणे तर खूप सोपं आहे, कारण कन्सीव्ह करण्यासाठी शुक्रधातू खूप महत्त्वाचा आहे आणि शुक्रधातूला मजबूत करण्यासाठी तुमचा आहार आणि विहार खूप महत्त्वाचा असतो. तर तुम्हाला दिवसभरात कमीत कमी वीस मिनिटे व्यायाम करायचा आहे.
तुम्ही एक्सरसाइज करा, योगा करा किंवा प्राणायाम करा, कारण यामुळे ब्लड फ्लो व्यवस्थित राहतो आणि हार्मोन्सही बॅलन्समध्ये राहतात. तुमच्या शरीरामधील हार्मोन्स कमी होणं, जास्त होणं हे तुमच्या शरीरातील शिथिलतेमुळे होतं. त्यामुळे शरीरातील शिथिलता वाढवण्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. घरातील काम करण्यात आणि एक्सरसाइज करण्यात खूप फरक आहे. त्यामुळे दिवसभरात कमीत कमी वीस मिनिटे तरी तुम्ही एक्सरसाइज करा. तिसरी जी टीप आहे ते आहे तुम्हाला फायबर रिच अन्न खायचं आहे. फायबर रिच फूड म्हणजेच तुम्हाला तंतुमय पदार्थ खायचे आहेत, कारण एग्सची क्वालिटी व्यवस्थित राहण्यासाठी तंतुमय पदार्थ खूप महत्त्वाचे आहेत. आणि फायबर्स वाढवण्यासाठी कुठल्या प्रकारच्या गोळ्या येत नाही किंवा कुठल्या प्रकारचं मेडिसिन येत नाही, तर हे तुम्हाला तुमच्या अन्नपदार्थांमधून भेटणार आहेत. आणि ते आहेत कडधान्य, जसे की मूग, मटकी, हरभरा, चना, त्याचबरोबर रागी. हे अन्नपदार्थ तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तयार करून खाऊ शकता. यामुळे तुमच्या शरीरामधील फायबर्सची रिक्वायरमेंट आहे ती भरून निघेल, त्याचबरोबर तुमची एग्स क्वालिटीही वाढेल. यासोबतच दिवसभरात कमीत कमी दोन तरी फळे तुम्ही खा. त्याचबरोबर दिवसभरात एक तरी हिरवी भाजी खा, त्यामुळे फायबर्सचं जे रिक्वायरमेंट आहे ते भरून निघेल. त्याचबरोबर जर तुम्ही फळं खाल्ले तर तुम्हाला गोड खाण्याची इच्छा कमी होते. लाडू, बर्फी किंवा जे गोड पदार्थ आहेत तुम्ही ते खाण्याची तुम्हाला जास्त इच्छा होणार नाही. आणि चौथी टीप आहे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये प्रोटीन वाढवायचं आहे, कारण डब्ल्यू एच ओनेही हे रिकमेंड केलं आहे की तुम्हाला फर्टिलिटी जर बूस्ट करायची असेल तुमच्या वजनाप्रमाणे म्हणजेच तुमच्या पर के जीप्रमाणे तुम्हाला एक ग्रॅम प्रोटीन खायचं आहे. जर तुमचं वजन साठ किलो असेल तर तुम्हाला साठ ग्रॅम एवढं प्रोटीन खायचं आहे. आणि प्रोटीन वाढवण्यासाठी तुम्ही शेंगादाणे खाऊ शकता, पनीर खाऊ शकता, नॉनव्हेज म्हणजे अंडे किंवा मटनही खाऊ शकता. तर पाचवी आणि शेवटची टीप ती म्हणजे जर तुमचं वय वाढते, बीज तयार होत नाही किंवा बीजाची साईज वाढत नाही तर अशा वेळेला काय करायचं? तर यासाठी तुम्हाला काही सप्लिमेंट्स घ्यावे लागतील आणि हे सप्लिमेंट्स तुम्ही घरीच बनवू शकतात. जर तुमच्याकडे ज्युसर असेल तर ते ज्युसरमध्ये बनवू शकतात किंवा मिक्सर जर असेल तर मिक्सरमध्येही बनवू शकतात. त्यासाठी तुम्हाला एक डाळिंब लागेल, त्याचबरोबर एक बीट लागेल. याचा तुम्हाला एक ग्लास ज्यूस बनवायचा आहे. तुम्ही जर ज्युसरमध्ये बनवलं तर तुम्हाला गाळायची गरज नाही पडणार, पण तुम्ही मिक्सरमध्ये जर बनवत असाल तर ते ज्यूस गाळून घ्या आणि त्यामध्ये जर एक इंच आल्याचा तुकडा जरी घातला तरी चालेल. हे तुमचा पिरियड येऊन गेल्यानंतर तुम्ही स्टार्ट करू शकता. एक ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच दिसायला लागेल. यामध्ये फक्त एवढंच असतं की जर तुम्हाला काही किडनी इश्यूज असतील अशा वेळेला तुम्ही कच्चं बीट किंवा रताळी खाणं थोडं चुकीचं आहे, कारण यामध्ये ऑक्झिलेट्स असतात आणि याचा परिणाम तुमच्या किडनीवर होऊ शकतो. या ज्यूसमध्ये तुम्ही गाजर काकडीचाही ज्यूस घेऊ शकतात. त्याचबरोबर गाजर, काकडी, बीट आणि डाळिंब याचाही मिक्स ज्यूस घेऊ शकता. हे तुम्ही नाश्ता केल्यानंतर डेली एक ग्लास ज्यूस घ्या आणि चहा आणि कॉफी घेणं बंद करा, कारण यामुळे तुम्ही जे चांगले चांगले विटॅमिन्स खातायत त्याचा फायदा तुमच्या शरीरामध्ये होणार नाही. तर हे होती एग्स क्वालिटी वाढवण्यासाठी, त्याचबरोबर एग्सची जी साईज आहे ती वाढवण्यासाठी आपण हे पाच टिप्स पाहिल्यात. I hope की तुम्ही या सर्व टिप्स फॉलो कराल आणि कमेंट्समध्ये नक्की टाका की तुम्हाला किती दिवसामध्ये या गोष्टींचा फरक जाणवला. Stay healthy, stay happy. Thank you.